Lok Sabha निवडणुकीच्या रिंगणात नंदुरबार मतदारसंघासाठी आदिवासी टोकरे कोळी समाज देखील आपला उमेदवार उतरवणार असल्याचा निर्णय 31 मार्च रोजी दुपारी 1 वाजेच्या सुमारास शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे आयोजित बैठकीत घेण्यात आला. यासाठी समाजातर्फे 4 उमेदवार इच्छुक असून त्यांची चाचपणी करण्यात आली. त्यामुळे लवकरच उमेदवारांची घोषणा करण्यात येणार आहे. राज्यात आदिवासी कोळी समाजाचा सर्वच पक्षांनी वापर केला, मात्र समाजाचे प्रलंबित प्रश्न न सोडवता अन्याय केला आहे. त्यामुळे आदिवासी कोळी समाजाच्या वतीने लोकसभा निवडणुकीत नंदुरबार मतदारसंघात उमेदवारी देण्यासाठी शिरपूर तालुक्यातील वाघाडी येथे कोळी समाज भवनात नंदुरबार येथील भास्कर कुवर यांच्या अध्यक्षतेखाली समाजाची बैठक घेण्यात आली. याप्रसंगी समाजाने कुठल्याही पक्षाच्या मागे न जाता समाजाने स्वतंत्र उमेदवार जाहीर करावा असा निर्णय घेत इच्छुक उमेदवारांची चाचपणी करण्यात आली. यावेळी 4 इच्छुक उमेदवारांनी परिचय करून देत निवडणूक लढण्याचा निर्धार केला. त्यामुळे लवकरच उमेदवाराची घोषणा करण्यात येणार असल्याचे यावेळी आयोजक नितीन कोळी, लोटन कोळी, मनोहर वाघ, हिरा वाकडे यांनी माहिती दिली. बैठकीला नंदुरबार, शहादा, तळोदा, शिरपूर, नवापूर तालुक्यातील आदिवासी कोळी समाजाचे पदाधिकारी, सरपंच, युवक मोठ्या संख्येने उपस्थित होते. सदर बैठकीचे आयोजन आदिवासी कोळी समाजातर्फे करण्यात आले होते. Majha Khandesh News bureau, Shirpur.